नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही ज्वारीची लागवड करत आहे, म्हणजे पावसाळी ज्वारीची पेरणी. तर आता आम्ही कोणतं बी घेतलं आणि कोणती ज्वारी घेतली आहे त्याचं पूर्ण तुम्हाला याच्यात व्हिडिओ दाखवणार आहे. ज्वारी घेतली आम्ही निर्मल सीडची, जी आहे निर्मल हायब्रिड ज्वार एन जे एच अकरा पंच्याहत्तर नंबर. आणि हे पाहू शकता तुम्ही ज्वारी, ही ज्वारी आहे. आणि सोबत खत घेतलं आहे पंधरा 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 आणि त्यात आहे नऊ नऊ टक्के सल्फर आणि सोबत थोडंसं फॉस्फेटसुद्धा घेतलं आहे. आणि आता अर्धशेत झालेलं आहे पेरून. तुमच्या इकडे सुद्धा पेरणी चालू झाली आहे की नाही? आणि आमच्या इकडे तेवीस तारखेला पाणी आलं, तेवीस जूनला, त्याच्यानं आता पेरणीला सुरुवात झाली आहे. तर आम्ही आता हे ज्वारी आणि सोयाबीन तूर अशी पेरणी करणार आहे. तर हे शेत जे आहे दोन एकरमध्ये आम्ही पूर्ण ज्वारीची लागवड करत आहे, म्हणजे ज्वारीची पेरणी करत आहे. तर हे आता लहान ट्रॅक्टरच्या सहाय्याने करत आहे. याच्यात एकवीस बोटाचं जे अंतर आहे, म्हणजे दोन तासातलं अंतर ठेवलं आहे. तुमच्या इकडे तुम्ही कशाची पेरणी करत आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.